आज हुडको येथे हुडको कॉलनीच्या रहिवासींच्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन मी इथे आलो आणि परवा रात्री जो काही प्रसंग झाला, प्रत्येक हुडको वासियांच्या घरात त्या ठिकाणी गुडघाभर पाणी या नाल्याचं त्या ठिकाणी गेलं आणि ज्यावेळेस सविस्तर पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं का हा जो नाला जो बनवला आहे तिथं इंजिनियरांनी काम केलं आहे का नेमके नॉन टेक्निकल लोकांनी काम केलं आहे, आज माझ्या मनामध्ये पहिले प्रश्न निर्माण झाला. इथं कुठल्याही प्रकारची ट्यूब लेवल उडवलेली नाही आहे. नाला करत असताना कुठलीही लेवलची मेंटेन केलेला नाही आहे. आज रिवर्स नाल्याचं पाणी हे हुडको वासियांच्या घरात त्या ठिकाणी जात आहे आणि तो संताप स्वाभाविक आहे, तो संताप हे नागरिक या ठिकाणी व्यक्त करणारच आहे. कारण दाद कोणाकडे मागायची हा खऱ्या अर्थाने प्रश्न या जनतेसमोर निर्माण झालेला आहे. ना प्रशासन ध्येनावर काम करत आहे, ना लोकप्रतिनिधीला या ठिकाणी वेळ आहे. आणि म्हणून माझी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना दोघांना विनंती आहे की मी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाचे माणसं पाठवून या लोकांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. अन्यथा 200-500 लोक घेऊन आम्ही नगरपालिकेवर येऊच, पण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या ऑफिसला जे विद्यमान आमदार आहे तिथं सुद्धा आम्ही मोर्चा काढायला कमी करणार नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी हे तुम्हाला आव्हान समजा, लवकरात लवकर येऊन या लोकांच्या न्याय जे काय आहेत त्याला तुम्ही वाचा फोडा, त्यांना मदत करा.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.